हे पित्या परमेश्वर, तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद म्हणतो का सुंदरसा दिवस दिला आणि हा विश्वास धरतो का प्रभू या वचनाद्वारे तू अनेक आत्म्यांशी बोलणार आहे आणि प्रत्येकात तुझा गौरव होणार आहे, म्हणून तुला धन्यवाद देतो. पुन्हा आम्हाला तुझा महिमा होते हीच मी प्रार्थना करतो लॉर्ड. आणि या अन्नाद्वारे तू आम्हाला ब्लेस केलं म्हणून तुझे आभार मानतो.
Yes, Baba.
तुझ्याच कृपेने मागतो आणि स्वीकारतो, आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
या ठिकाणी आपण योएलचं पुस्तक तिसरा अध्याय काढूया. योएलचं पुस्तक तिसरा अध्याय आपण काढू. योएल तिसरा अध्याय आणि दहावं वचन आपण वाचणार आहोत. योएल तिसरा अध्याय दोन वचन घेऊया आपण. आपला मेन वचन दहा आहे, पण नऊ आणि दहा हे दोन्ही वचनाकडे आपण फोकस देऊया. योएल हे जुन्या करारामध्ये आहे. ओके, रीड करूया हे वचन आपण प्रत्येक जण.
सांगून सांगा की लढाई तयार करा, वीरास उत्तेजित करा, सर्व लढाऊ मनुष्य जवळ येवो ते वर येवो. तुम्ही आपले फाळ मोडून ठोकून त्याच्या तलवारी करा आणि आपल्या कोयत्याचे भाले करा. दुर्बल म्हणो की मी बलवान आहे.
वचन काय सांगतं?
तुम्ही आपले फाळ मोडून ठोकून त्याच्या तलवारी करा आणि आपल्या कोयत्याचे भाले करा. दुर्बल म्हणो की मी बलवान आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
योएल देवाचा भविष्यवादी होता, देवाचा सेवक होता आणि परमेश्वर त्याद्वारे इस्राएल लोकांशी बोलतोय. कोणा सांगती?
इस्रायल लोकांना
इस्राएल लोकांशी. आणि या ठिकाणी परमेश्वर म्हणतो का राष्ट्रांना एकत्र आणि त्यांना सांग तुम्हाला लढायचं आहे.
एक
आहे
यस, तो काय म्हणतो? राष्ट्रांना काय कर?
एकत्र
एकत्र आण. राष्ट्रांना काय कर?
एक
एकत्र आण. कशासाठी एकत्र आण? तर तुम्हाला काय करायचं?
लढायचं
लढायचं. तुम्हाला या ठिकाणी लढायचं आहे. आणि लढण्यासाठी त्यांनी काय सांगितलं? काय कर? प्रथम सांगितलं फाळ मोडा आणि काय करा?
भाले करा, कोयत्याचे भाले करा,
भाले करा. फाळ मोडा, तलवारी करा आणि कोयते मोडून काय बनवा?
तलवार
भाले करा.
भाले करा. आणि पुढे काय लिहिलंय?
दुर्बल म्हणो की मी बलवान आहे, बलवान आहे.
दुर्बल म्हणून कमी बलवान आहे. तर या ठिकाणी ज्या लढाईबद्दल परमेश्वर बोलत आहे त्याचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत. ते गिदोन लढाईबद्दल आहे, पण त्याचबरोबर अजून एक एक्सप्रेशन याचा आहे का ज्या लढाईबद्दल परमेश्वर या ठिकाणी बोलतोय, परमेश्वर प्रोत्साहन देतो इस्राएल लोकांना. कशासाठी? लढाईसाठी. कशासाठी?
लढायचं
लढाईसाठी. आणि तो या ठिकाणी असं म्हणतो का फाळ, आता जे शेती करण्याचे उपकरण आहे त्याचे त्यांनी काय बनवायला लावले?
हा
तलवार भाले
तलवारी आणि भाले.
भाले
शेतीचे उपकरण आहे, पहिलं कशाला कामाला येतो?
कापड
शेतीमध्ये.
कापणीसाठी
यस, शेतीमध्ये कोयता आणि फाळ कशाला कामाला येतो? शेती.
तलवार
बलवान आहे. अशक्त लोकांनी काय बोलवायचं?
बलवान Hallelujah.
बलवान आहे. Praise the Lord. समजतंय का वचनाचा अर्थ? की या ठिकाणी प्रभू सांगतो का लढाई करायची. काय करायची?
लढायची
लढाई करायची. लढाईचे उपकरण त्यांच्याकडे नाही.
नाही
त्यांच्याकडे कोणते उपकरण आहेत?
शेतीची
शेतीचे शेतीचे
शेतीचे. कोणते उपकरण आहेत? शेतीचे. आणि शेतीचे उपकरण बनवून प्रभू काय म्हणतो? काय कर?
लढाई
लढाई कर. काय कर?
लढाई
लढाई कर. आता साहजिक आहे का जर लढाई करायची तर आपल्याकडे काय पाहिजे?
हत्यारे.
हत्यार पाहिजे. काय पाहिजे?
हत्यारे
हत्यार पाहिजे. आपण प्रशिक्षित पाहिजे, आपल्याकडे सैन्य पाहिजे. पण या ठिकाणी अशी कोणती स्थिती त्यांची नव्हती, त्यांच्याकडे हत्यार पण बरोबर नव्हते, ते परीक्षित पण नव्हते. पण या ठिकाणी प्रभू त्यांना म्हणतो का तू फाळाची तलवार कर आणि त्या ठिकाणी कोयत्याचे भाले कर. आणि पुढे तो म्हणतो का अशक्त लोकांनी म्हणावं का आम्ही बलवान.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
समजलं का याचा अर्थ? नाही समजलं. म्हणजे प्रभूला असं म्हणायचंय का स्थिती अशी का भीती उत्पन्न करणारी. कशी आहे?
भीती उत्पन्न करणार.
भीती उत्पन्न करणारी. त्यांना काय करायची? लढाई. काय करायची?
लढाई.
लढाई करायची. पण लढाईसाठी त्यांच्याकडे प्रॉपर शस्त्र नाहीये.
नाही.
आणि म्हणून प्रभूला एक गोष्ट माहिती आहे का शस्त्र नसल्यामुळं किंवा ती ताकद नसल्यामुळे यांच्या मनामध्ये काही भीती, काही भीती.
भीती. भीती
आणि यांनी यांचे शस्त्र पाडले तर यांचं मन यांना साथ देणार नाही, त्यांच्या संदेह उत्पन्न करणार की तुम्ही ही लढाई जिंकू शकत नाही आणि तुम्ही या लढाईसाठी अशक्त आहात.
आहात.
पण प्रभूंनी पुढे काय सांगितलं? बलवान म्हणू का तू सशक्त, सॉरी अशक्त म्हणू की तू सशक्त.
आहेस. आहेस.
समजलं? प्रभूला काय म्हणायचं समजतं का ठिकाणी? का या ठिकाणी लढाईसाठी ते तयार नाहीयेत, लढाईसाठी ते धैर्य नाहीये. पण प्रभू म्हणतो का तुम्हाला ज्यावेळेस वाटेल का तुम्ही अशक्त आहेत, ही लढाई जिंकू शकत नाही, तुमच्या अशक्तपणात स्वतःला धैर्य द्या आणि म्हणा का प्रभूच्या कृपेने तुम्ही सशक्त आहात.
आहात.
Praise the Lord.
Hallelujah.
फिर से पढ़ो लास्ट वर्ड टेंथ वाला.
दुर्बल तुम्ही आपले फाळ मोडून ठोकून त्याच्या तलवारी करा आणि आपल्या कोयत्याचे भाले करा.
हा,
दुर्बल म्हणो की मी बलवान आहे.
दुर्बल म्हणो की मी, समजतंय का?
बलवान आहे.
दुर्बल म्हणजे काय? अशक्त. दुर्बल म्हणजे काय?
अशक्त.
अशक्त. प्रभू म्हणतोय का दुर्बलांनी म्हणावं का मी काय आहे?
बलवान आहे.
बलवान आहे. दुर्बलांनी काय म्हणावं?
बलवान आहे.
साध्या भाषेमध्ये अशक्त व्यक्तीने म्हणावं का मी सशक्त आहे.
आहे.
स्थिती सांगा का तुझ्या ताकद नाहीये आणि तू ही लढाई जिंकू शकत नाही कारण तुझ्याकडे चांगले शस्त्र नाहीये लढण्यासाठी. पण प्रभू म्हणतो का जसं या ठिकाणी प्रभू त्यांना प्रोत्साहन देत आहे का प्लीज तुमच्या ताकदीकडे तुम्ही पाहू नका, तर तुम्ही मजकडे पहा, कारण तुम्ही माझ्या म्हणण्यावर ही लढाई लढणार आहात. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय का? का का प्रभूंनी या वचनाचं रेव्हलेशन या ठिकाणी प्रकट केलं? कारण देवाची इच्छा आहे का जसं त्यावेळेस त्यांची लढाई तलवार भाल्याची होती, पण आज आपली लढाई मे बी तलवार भाल्याची नसेल, पण मे बी दुसऱ्या सिच्युएशन किंवा गोष्टींची असतील. पण या ठिकाणी प्रभूची इच्छा आहे का तुम्हालाही असं वाटत असेल का या नकारात्मक वातावरणामध्ये स्वतःला कसं बाहेर काढायचं, कसं त्याच्यामधून यायचं, तर तुम्हाला देखील तेच करायचं आहे. तुम्हाला देखील स्वतःला प्रोत्साहन द्यायचं आहे, म्हणायचं आहे का जरी ती परिस्थिती नाहीये का मी बाहेर यावं, पण मी असा विश्वास धरतो का या अशक्तपणात परमेश्वर मला सशक्त करल आणि मी याच्यातून बाहेर पडण्यास समर्थ Praise the
आहे.
हालेलुया.
समजतंय का? ते वचन मी तुमच्या समोर ठेवतोय का ज्या त्यांची लढाई कसली होती? तलवार भाल्याची. कसली होती?
तलवार भाले
तलवार भाल्याची. पण त्यांच्याकडे तलवार भाले चांगल्या प्रकारचे नव्हते.
नव्हते.
पण प्रभू म्हणतो का दुर्बल लोकांनी म्हणावं का ते बलवान आहे.
आहे.
या विश्वासाने का प्रभू त्यांना विजय देईल. त्याच प्रकारे आमची लढाई तलवार भाल्याची नाहीये, आमची लढाई आमच्या अवतीभोवती असणाऱ्या नकारात्मक वातावरणाशी आहे.
आहे.
पण मे बी तो आजार असेल, मे बी ते आर्थिक संकट असेल, मे बी फॅमिली प्रॉब्लेम असेल, मे बी मॅरेजचा प्रॉब्लेम असेल, मे बी जॉबचा प्रॉब्लेम असेल, मे बी बिझनेसचा प्रॉब्लेम असेल, निगेटिव्ह वातावरण आपण घेरलेलो असेल, पण त्या ठिकाणी तुमचं मन तुम्हाला सांगत असेल की ह्या वातावरणातून निघण्याची पात्रता तुझ्यामध्ये नाहीये, तर प्रभू म्हणतो का पुन्हा आठवण कर. तर ते काय म्हणले होते?
दुर्बल म्हणत
दुर्बल म्हणून तर ते बलवान आहे.
आहे.
सेम वे तुम्हाला पण स्वतःला आठवण करून द्यायची का तुम्ही देखील या दुर्बल अवस्थेमध्ये प्रभूच्या कृपेने बलवान आहात, या परिस्थितीवर मात देण्या.
हालेलुया.
समजतं का? आपण गेला पॉइंट.
समजलं.
येस, या ठिकाणी प्रभूची इच्छा आहे का जे अवतीभोवती निगेटिव्ह वातावरण आहे त्याला प्लीज तुम्ही सहमत होऊ नका. तर या ठिकाणी तुमची अवस्था पाहू नका. तर तुम्हाला दुर्बल वाटतं, तुम्हाला अशक्त वाटतं, तर तुम्हाला वाटतं का नाही मी नाही करू शकत, नाही माझ्याकडून नाही होऊ शकत, तर ते म्हणतो आठवण कर या वाचनाची. युएलद्वारे मी बोललोय, तू स्वतःला आठवण करून दे का तू जर दुर्बल आहे, तू जर अशक्त आहे, तू जर पात्रता नाहीये, तर म्हण का मी हे प्रभूच्या कृपेने करू शकतो. Praise the Lord.
Hallelujah.
कारण जर तुम्ही या प्रकारे बोलणार, आपला विश्वास सिद्ध करणार, विश्वासाने बोलणार, तर खरंच तुम्ही ते करू शकाल आणि तुमच्या जीवनात, तुमच्या कुटुंबात प्रभूचा गौरव होईल. Praise the Lord.
Hallelujah.
जसं त्यांनी या लढाईत विजय मिळवली, प्रभूची इच्छा आहे का आपण आपली या जीवनामध्ये ज्याही प्रकारची लढाई लढतो, कुणी आजाराबरोबर लढतोय, कुणी आर्थिक संकटाबरोबर लढतोय, वेगवेगळे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहेत. पण जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर तुम्ही तुमच्या वीकनेसकडे पाहू नका, तर कोणाकडे पहा? देवाकडे पहा. आणि देवाकडे पाहून म्हणा तर मी निराश होणार नाही, मी हताश होणार नाही, मी माझं मन कष्टी होऊ देणार नाही.
नाही.
जरी सिच्युएशन सांगती का याच्यातून तू बाहेर पडू शकत नाही, तुला चांगला जॉब भेटू शकत नाही, हो मी तुला पोट पडू शकत नाही, तुझं व्यसन सुटू शकत नाही, पण मी म्हणतो त्या दुर्बल अवस्थेतून मी प्रभूच्या कृपेने बाहेर पडणार आहे. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय ठिकाणी? म्हणून आम्हाला देखील आमच्या अशक्तपणात स्वतःला प्रथम सशक्त करायचंय का परमेश्वर आमच्या बरोबर आहे आणि आम्ही अवतीभोवतीचं वातावरण बघत नाही, आम्ही देवाकडे पाहतो आणि देव याच्यातून आम्हाला बाहेर काढणार आहे.
Amen.
Praise the Lord.
बायबल सांगतं का तुमच्या अशक्तपणात तुम्हाला सशक्त करण्यासाठी कोणाची कृपा आहे असं लिहिलंय.
देवाची कृपा.
तर या ठिकाणी आपण करिंथकरांचं दुसरं करिंथकरांचं दुसरं पुस्तक बारावा अध्याय आणि नवं वचन वाचूया. करिंथकरांचं दुसरं पुस्तक बारावा अध्याय आणि नवं वचन. समजतं या ठिकाणी.
येस.
तर नेक्स्ट आपण या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊया. आपण या ठिकाणी सु सुनेमकरींचं उदाहरण घेऊ. दोन राजे चौथा अध्याय आणि अठरा वचन.
मूल वाढल्यावर एके दिवशी असे झाले की तो बाहेर कापणाऱ्याकडे आला, आपल्या बापाजवळ गेला. आगे का
ओके, सुनेमकरींचं उदाहरण माहिती म्हणजे मला डायरेक्टली एक्सप्लेन करण्यासाठी. एक स्त्री होती, सुनेमकरीन तिचं नाव होतं, तिला एक लेकरू होतं. एक संध्याकाळी अचानक ते लेकरू आजारी पडतं आणि आजारी पडल्यावर अचानक काही होतं कळत नाही, ते लेकरू मरून जातं.
जातो
पण बायबल सांगतं जे अशी घटना घडती आईला कळतं आणि आई त्या लेकराला त्याच खोलीमध्ये ठेवून भविष्यवाद्याकडे, देवाच्या सेवेकडे जाणार असती. पण पतीला ती गोष्ट सांगत नाही, पण ती पतीला सांगती का सर्व काही कुशल होणार आहे.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय का?
येस.
सिच्युएशन कशी आहे? नकारात्मक सिच्युएशन आहे, रडणारी सिच्युएशन आहे, चिंता करणारी सिच्युएशन आहे. पण या सर्व स्थिती परिस्थितीमध्ये जसं प्रभूचं वचन आहे का जर तू दुर्बळ आहेस तर म्हण का तू बलवान आहे, जर तू अशक्त आहे तर म्हण का तू सशक्त आहे.
सशक्त आहे.
त्याच प्रकारे सिच्युएशन सांगते का तू रड, निराश हो, पण ती काय म्हणती का सर्व काही देवाच्या कृपेने कुशल होणार आहे.
सर्व कु कुशल होणार आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
समजत्या ठिकाणी का आज प्रभूची इच्छा आहे का अनेकदा असं होतं की प्रॉब्लेम जेव्हा आमच्या जीवनामध्ये येतात, आपल्याला नेहमी असं वाटतं की कोणाला तरी मी जाऊन माझं घराणं सांगावं, आणि मग आपण लोक चेंज करत राहतो, याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, सांगून सांगून देखील आपलं मन काही सांत्वन पावत नाही.
येस. नाही.
पण देवाला ठिकाणी सांगायचंय का तुझ्या जीवनात जे काही नकारात्मक गोष्टी आल्यात, तुझे काही दुःखी कष्टी आहे, याचं वर्णन जर तू आयुष्यभर जरी करशील त्याच्याद्वारे तू कधीच सफळ होऊ शकणार नाही.
नाही.
पण आपली दुर्बल अवस्थेत तू म्हणावं की ही नकारात्मक स्थितीला मी स्वीकारत नाही, मी सामर्थ्याबद्दलच बोलतो का देव याच्यातून मला बाहेर काढल आणि माझ्या जीवनात आणि माझ्या कुटुंबात देवाचा गौरव होणार आहे.
होणार. आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय का मला काय म्हणायचं या ठिकाणी? का आपला त्रास, आपलं गाऱ्हाणं सांगण्यामध्ये लोकांना आनंद वाटतो, पण देवाला म्हणायचंय का ते सांगण्यातून तुला काहीच प्राप्त होणार नाही.
नाही.
पण तू तुझ्या दुर्बल अवस्थेत जर म्हणशील का नाही प्रभूची कृपा मजवर आहे, मी काळजी करणार नाही, मी चिंता करणार नाही, देव या स्थितीला बदलल, देव ही परिस्थिती उलटून लावल आणि माझ्या बाजूनी परमेश्वर कार्य करणार आहे.
आहे.
Praise the Lord.
हालेलुया.
म्हणून या ठिकाणी जसं युएलच्या पुस्तकात तो म्हणतो का जर तुम्ही दुर्बल आहात तर म्हणा का तुम्ही बलवान आहात.
बलवान आहात.
Praise the Lord.
Hallelujah.
जर वातावरण किंवा परिस्थिती सांगते का नाही बदलणार नाही, कुटुंबातली पोझिशन किंवा कुटुंबातलं जे निगेटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे ते चेंज होणार नाही, दारू जाणार नाहीये, ते भांडण जाणार नाहीये, परिवर्तन होणार नाहीये, तर प्लीज याला तुम्ही स्वीकारू नका. या अवस्थेमध्ये तुम्ही प्रभूचा गौरव करावं आणि म्हणावं का नाही मी याला स्वीकारत नाही, जरी अंतःकरण मला साथ देत नाही पण मी देवाच्या वाटण्याची जोड स्वतःला लावतो आणि म्हणतो का नाही मी याला सहमत होणार नाही, देवाचा गौरव माझ्या जीवनात माझ्या कुटुंबात शंभर टक्के होणार आहे.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
दावीद माहिती आहे का सर्वांना?
येस.
दावीदाचं तेविसावं स्तोत्र, ते स्तोत्र कशाबद्दल आहे? धैर्याबद्दल आहे. आणि कोणाला देतो तो देतोय तो धैर्य?
स्वतःला.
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 हे जे स्तोत्र आहे धैर्याबद्दल आहे आणि तो स्वतःला धैर्य देतोय. का देतोय? कारण सिच्युएशन त्यावेळेस त्याला साथ देणारी नव्हती, पण तो स्वतःला या वचनाद्वारे धैर्य देतो का परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही.
नव्हती. नाही.
जर या ठिकाणी तो आपली रडकी कॅसेट किंवा प्रॉब्लेम सांगत बसला असता तर कदाचित तो तो यशस्वी राजा होऊ शकला नसता किंवा तो शौलाच्या हातातून कधीच वाचू शकला नसता.
नसता.
पण नकारात्मक सिच्युएशनमध्ये तो आपली अशक्तता दर्शवत नाहीये, तर सामर्थ्याची घोषणा करतो का परमेश्वर माझ्या बाजूनी, परमेश्वर माझ्या पक्षाने आहे आणि माझ्यात शंभर टक्के प्रभूचा गौरव होणार आहे.
होणार आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
Even जर पॉलचं उदाहरण तुम्ही घ्या, बायबल सांगतं की ज्यावेळेस ते रोमकडे प्रवास करत होते, पॉल त्या पॉलला बंदिवान म्हणून ते घेऊन चालले होते. एकाएकी खूप मोठं वादळ आणि तुफान आला, सगळे लोक घाबरले, त्यांना वाटलं का मी मरणार. पण पॉल म्हणला की आपण मरणार नाही. का म्हणला? त्याचा विश्वास होता की प्रभू मला शंभर टक्के रोममध्ये घेऊन जाणार इव्हन बायबल सांगतं का ज्यावेळेस ते समुद्राच्या तळावर आले आणि थंडी वाजत होती, कपडे भिजलेले होते आणि म्हणून त्यांनी एक शेकोटी पेटवली आणि शेकोटी पेटवत असताना काटे टाकत असताना त्याच्या हाताला काय झोंबला?
आहे. साप.
साप झोंबला. काय झोंबला?
साप.
साप झोंबला. लोक घाबरले, लोक तोंडाकडे पाहू लागले, त्यांना वाटलं की पॉल मरणार आहे.
आहे.
पण पॉलनी साप झटकला आणि असं दाखवलं की काही झालं नाही.
नाही.
म्हणजे काय? पॉल अशक्तपणेबद्दल बोलत नाही, तो सामर्थ्याची घोषणा करतोय की या सापाचं विष मला काही करू शकत नाही, हे समुद्रात आलेलं वादळ मला रोमपासून थांबू शकत नाही.
नाही. नाही. नाही.
जर वादळ पाहून रडला असता, साप पाहून रडत बसला असता तर कदाचित पॉल वाचला नसता.
नसता.
पण तो आपल्या अशक्तपणाबद्दल नाही, देवाचं सामर्थ्य त्याच्या वागण्याद्वारे दर्शवत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय का? का तुमच्या निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये, तुमच्या दुःख अवस्थेमध्ये प्लीज तुमची दुःखाची स्टोरी सांगण्यामध्ये वेळ घालू नका, तर देवाच्या सामर्थ्याची घोषणा करा, तरच तुम्ही आशीर्वाद व्हाल, नाहीतर तुमची स्थिती परिस्थिती कधीच बदलणार नाही.
नका. नाही.
एक उदाहरण घेऊ आपण. आपण मत्तय काढू, एकवीसवा अध्याय.
मत्तय एकवीसवा अध्याय अठरा आणि एकोणीस वचन.
आणखी सकाळी तो परत नगरास जात असता त्याला भूक लागली आणि वाटेवर अंजिराचे एक झाड होते. ते पाहून तो त्याच्याजवळ आला, पण त्याला त्यावर पानाशिवाय काहीच सापडले नाही. मग त्याने त्याला म्हटले, यापुढे सदा सर्व का तुला फळ न येवो. आणि लगेच ते अंजिराचे झाड वाळून गेले.
आणि YESHU ख्रिस्त शिष्य चालले होते. YESHU ला काय लागली?
भूक.
भूक लागली. YESHU कुठं गेला? अंजिराच्या झाडाजवळ.
झाडाजवळ.
आणि काय बघत होता तिथं?
अंजीर.
फळ बघत होता. काय बघत होता?
फळ.
फळ, अंजीर बघत होता. पण भेटलं का YESHU ला?
नाही.
नाही भेटलं. YESHU ला फळ भेटलं नाही.
नाही.
आणि YESHU ने काय दिलं त्या झाडाला?
शाप.
शाप. का शाप दिला प्रभूने? प्रभूने काय दिला झाडाला?
शाप.
शाप. का दिला शाप? झाडाला फळ नव्हतं.
झाड नाही नाही तो
पण बायबल सांगतं का तो हंगामाचा वेळ नव्हता.
नव्हता.
मग शिष्यांना हा प्रश्न होता की अरे हंगामाचा वेळ नाही, झाड फळ कसं काय देईल? बरोबर आहे की नाही? जर हंगामाचा वेळ नाहीये म्हणजे ज्या ऋतूत जे फळ आलं पाहिजे ते त्याच ऋतूमध्ये येतं. जर तो ऋतू नाही तर फळ येईल का?
नाही.
नाही येणार. मग YESHU शाप कसा देऊ शकतो? विचार केला का या गोष्टीवर? जर आपण अजून एक मार्क मार्कमध्ये रीड केलं तर तिथं असं लिहिलंय का हंगामा नव्हता. हंगामा नव्हता म्हणजे त्या फळाचं सीझन नव्हतं.
नव्हतं.
आणि मग प्रभू तू कसं काय फळ बघतोय आणि तू कसं काय शाप देतो? ही गोष्ट त्यांना काही समजत नव्हती.
नव्हती.
हे मलाही कळत नव्हतं. पण देवाने जर रिव्हिलेशन असं दिलं का प्रभू त्या झाडाद्वारे आमच्या जीवनाशी बोलतोय, झाडाद्वारे आमच्या जीवनाशी बोलतो.
आमच्या जीवनाशी बोलतोय.
जसं YESHU ख्रिस्त झाडावर गेला, त्याला फळ दिसलं नाही आणि तो म्हणला का तू शापित आहे, तुला कधीच फळ येणार नाही आणि जर आलं बी तर कोणी खाणार नाही.
नाही. नाही. नाही.
समजतंय म्हणजे काय? त्याचा अर्थ मी एक्सप्लेन करतो. ते झाड आपल्याला दर्शवतं. कुणाला?
आपल्याला.
आपल्याला. आणि फळ म्हणजे आपल्या मुखातले आशीर्वाद आहे.
येस.
फळ आपल्या मुखातले आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे
जसं हंगामा नसताना प्रभू YESHU त्या ठिकाणी गेला आणि कसली वाट बघतोय?
फळाची.
फळाची. पण फळ होतं का?
नाही.
नाही. सेम वे प्रभूला म्हणायचंय का जस मी तुझ्याकडे येतो किंवा माझं लक्ष तुझ्याकडे असतं, कधी? हंगामा नसताना. म्हणजे काय? ज्या वेळेस तू दुःख त्रासामध्ये असतो, समस्येमध्ये असतो, तुझ्या मुखातून फळ बाहेर पडतं का? नाही कळलं? समजतंय का? पुन्हा ऐका रेव्हलेशन.
येस. येस.
हंगामा होता का म्हणून फळ आलं नाही.
नाही. नाही.
पण ते म्हणतो नाही फळ पाहिजे, फळ पाहिजे.
पाहिजे.
हंगामा नसताना फळ पाहिजे, तेच इम्पॉर्टंट आहे. म्हणजे काय? याचा अर्थ असा होतो की तुम्ही दुःखी अवस्थेमध्ये आहात, त्रासामध्ये आहात, प्रॉब्ल प्रॉब्लेममध्ये आहात. मग ही वेळ निराशमय होण्याची आहे का विश्वासाने बोलण्याची आहे?
विश्वासात बोलण्याची.
पण लॉजिकली आपण काय करतो?
निराशा
निराश होतो आणि आपलं सर्व घराणं दुःख लोकांना सांगत बसतो.
करतो
ते म्हणतो तुझ्या मुखात फळ नाहीये आणि म्हणून तू शापित आहे, म्हणून तू आशीर्वादित होत नाही.
नाहीये, नाही
म्हणून जरी वातावरण नकारात्मक आहे पण तुझ्या मुखात फळ असणं गरजेचं आहे.
आहे
जर तू अशक्तपणात दुर्ल बलवान होशील, सशक्तपणाची घोषणा करशील तर शंभर टक्के तुला फळ येईल आणि तू ब्लेसेड होशील. पण जर तू तुझ्या अशक्तपणाचंच वर्णन केलं तर कधीच तू आशीर्वादित होऊ शकणार नाही.
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
समजलं का झाडाचं एक्झाम्पल?
येस.
प्रभू झाडामध्ये इंटरेस्टेड नव्हता. प्रभूला कोणा संगती बोलायचं होतं? मनुष्य संगती.
मनुष्य सोबत आहे.
शिष्यांच्या डोक्यात प्रकाश पाडायचा होता का सिच्युएशन कशी असो तुमच्या मुखात फळ म्हणजे आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे.
येस आहे
जर तुम्ही निगेटिव्ह गोष्टीच बोलत बसले, अरे बघ हे झालं ते झालं ते झालं, कधीच बदलणार नाही. तुम्ही ब्लेसिंग्स बद्दल बोला, कारण तुम्ही झाड आहात आणि तुमच्या मुखात तुमच्या जिभेत प्रभूंनी फळ ठेवलेले आहेत.
आहे.
जर तुम्ही हंगामा नसताना फळ द्याल तुम्ही आशीर्वादित आहात.
Yes amen.
समजतंय का?
Yes
झाड देऊ शकत नाही पण आपण देऊ शकतो. समजतंय का?
Yes.
झाड हंगामा असताना फळ देऊ शकत नाही, पण दुःखी अवस्थेमध्ये आपण विश्वाची भाषा बोलू शकतो.
नाही बोलू शकतो.
आणि जर आपण ती बोललो तर तुम्ही फळ देणारे आहात, मग तुमच्यासारखं आशीर्वादित कुणीच होऊ शकणार नाही.
नाही
म्हणून या ठिकाणी योएलमध्ये तो म्हणतो, काय म्हणतो? दुर्बल म्हणो का मी बलवान आहे.
आहे.
दुर्बल दुर्बलतेबद्दल नको बघू, तुझ्या बलवानतेबद्दल बोल.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय?
Yes.
तू किती कर्ज बाजार आहे हे नको सांगू, तू किती धनवान होऊ शकतो YESHU मध्ये याबद्दल बोल.
Yes amen.
तू किती मोठा आजार घेऊन चालतो याच्याबद्दल बोलू नको, तर किती मोठा चमत्कार तुझ्यामध्ये प्रभू करणार आहे याबद्दल बोल.
Yes amen.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय?
Yes.
कोणाला पोटचं फळ नाही ते सांगतात की नाही प्रॉब्लेम कोणाचा आहे, प्रॉब्लेम कशामध्ये, तेव्हा त्याच्याबद्दल बोलू नको, तू पोटच्या फळाबद्दल बोल.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तुझा बिझनेस चालत नाही त्याच्याबद्दल बोलू नको, देव सक्सेस देणार आहे याबद्दल बोल.
Yes amen.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय?
Yes
फळ देणं गरजेचं आहे.
आहे.
बायबल सांगतं तुझ्या मुखातलं फळ फळ तुला हर्षित करील असं लिहिलंय.
येस.
जर आपण नीतिसूत्र पंधरावा अध्याय तेवीस वचन काढूया. नीतिसूत्र पंधरावा अध्याय आणि तेवीस वचन.
मनुष्याला आपल्या तोंडाच्या उत्तराने हर्ष होतो.
Praise the Lord. काय लिहिलंय?
मनुष्य आपल्या तोंडाच्या उत
मनुष्याला आपल्या तोंडाच्या उत्तराने हर्ष.
होतो.
कोणाच्या तोंडाने?
मनुष्याच्या.
आपल्या कोणाच्या असं लिहिलंय, मनुष्याला आपल्या तोंडाच्या, कोणाच्या?
आपल्या आपल्या तोंडाच्या
आपल्या तोंडाच्या उत्तराने हर्ष होतो.
होतो
म्हणजे ज्या वेळेस नकारात्मक वातावरण घेऊन सैतान तुम्हाशी बोलतो, तुमच्या मुखातून तुम्ही काय उत्तर देता तेच तुम्हाला आनंद करणार आहे.
आहे
पण जर तुम्ही त्याला उत्तर देत नाही सकारात्मकरित्या, तो कधीच तुम्हाला हर्ष देणार नाही.
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय का?
येस.
म्हणून आपल्या लाईफमधल्या प्रॉब्लेमबद्दल अधिक विचार करू नका, तर त्याला बाहेर काढणारा आणि सामर्थ्य कसं देणारा परमेश्वर आमच्या बरोबर आहे याची तुम्ही आठवण करा.
नका. येस.
आपलं निगेटिव्हनेसबद्दल जास्त बोलायचं नाही, तर सशक्तपणाबद्दल बोलायचं का देव कसा समर्थ आहे मला याच्यातून बाहेर काढण्यासाठी.
नाही.
जर त्याबद्दल तुम्ही बोलाल तर देव अद्भुतरित्या तुम्हाला ब्लेस करेल आणि कोणतीच कमतरता तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही आणि तुम्हाला शंभर टक्के विजय मिळेल आणि तुमचे मार्ग मोकळे होतील.
नाही. मोकळे होते.
म्हणून या ठिकाणी ज्या प्रकारे योएलमध्ये तो प्रोत्साहन देतो, तोच परमेश्वर पुन्हा या वचनाद्वारे आम्हाला प्रोत्साहन देत आहे का जेही फॅमिलीमध्ये, ऑफिसमध्ये, लाईफमध्ये जेही प्रॉब्लेम्स तुम्ही घेरलेले आहात आणि एकच आवाज येतो का नाही बाहेर नाही पडू शकत, नाही गोष्टी सॉल्व्ह नाही होऊ शकत, तू याच्यातून वर नाही येऊ शकत, प्लीज इथून पुढं त्याला सहमत व्हायचं नाही.
नाही.
ज्या प्रकारे प्रभू अंजिराच्या झाडाजवळ गेला आणि पाहिलं फळ आहे का नाही, तोच प्रभू त्याचं लक्ष तुमच्या मुखाकडे.
येस.
तू काय बोलतोय? निगेटिव्ह बोलतो, तुझं रडणं रडतो का तू ब्लेसिंग्स बद्दल बोलतो? Praise the Lord.
Hallelujah.
आणि जर तुम्ही ब्लेसिंग्स बद्दल बोलले तुम्ही ब्लेसेड होणार, जर तुम्ही निगेटिव्हनेस बद्दल बोलले तुम्ही कधीच आशीर्वाद होणार नाही.
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून कशाबद्दल बोलायचं?
आशीर् आशीर्वादाबद्दल.
आशीर्वादाबद्दल. कशाबद्दल बोलायचं?
आशीर्वादाबद्दल.
त्रास ज्याला तुम्ही सांगताय त्याला ऑलरेडी सर्व त्रास माहिती आहे आणि जगाकडे रडून तुम्हाला काहीच भेटणार नाही.
नाही.
ऑलरेडी तुम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न करता की मी एवढा प्रॉब्लेम मध्ये, पण त्याचं दुसरं इम्प्रेशन असं पडतं का तुमच्या देवाचं लक्ष तुमच्याकडे नाही.
नाही.
समजतंय का?
येस.
आम्ही एक फॅमिलीमधले आणि मी सांगतो नाही घरात हे प्रॉब्लेम आहे, घरात ते प्रॉब्लेम आहे, आणि हा, हा खूप ह्याच्यामध्ये राहतो, म्हणजे लक्झरियस लाईफ जितो, पैसे पाणी सगळं काही. मी पण त्याच घरचा मेंबर आहे, पण मी नेहमी दुःख रडतो, नाही लय प्रॉब्लेम्स आहेत, लय समस्या आहेत. तुम्हाला डाऊट कोणावर येईल? अरे एवढे पैसे खर्च करतो, तुझा एक भाऊ किती त्रासात आहे, तुला दिसत नाही का?
नाही का?
मी माझं घराणं सांगितलं पण नाव कोणाचं खराब केलं नाही कळलं. आम्ही दोघं भाऊ आहेत, हा पैसे खूप उडवतो, खूप पैशात एन्जॉय करतो, आणि मी म्हणतो लय प्रॉब्लेम, पैशाचा प्रॉब्लेम, लय पैशाच्या समस्या आहेत.
समस्या आहेत.
मी माझं घराणं सांगितलं की त्याचं नाव खराब केलं.
नाही कळलं? समजतंय का?
येस.
मी माझं घराणं सांगितलं पण इनडायरेक्टली कुणाचं नाव खराब केलं
भावाचं.
का? कारण लोक त्याच्याकडे बघतील.
येस.
ही जगाची रीत आहे.
प्रती आहे
सेम वे जसं आपण लोकांकडे रडतो रडतो, लोक कोणाकडे बघतात,
देवाकडे.
अरे एवढं देवाचं नाव घेतो, एवढं देवाजवळ बसतो, देवाला दया का नाही त्याच्या लाईफमध्ये? एक तर तिकडं प्रॉब्लेम आहे, नाहीतर इकडं प्रॉब्लेम.
इकडं प्रॉब्लेम आहे
म्हणून आपल्याद्वारे प्रभूचं नाव खराब करायचं नाही.
नाही.
तर अशक्तपणात देवाची विशिष्ट जर तुमच्याकडे असती, कारण जेच तुम्ही अशक्तपणात देवाच्या सामर्थ्याबद्दल बोलता, आशीर्वादाबद्दल बोलता, तुम्ही खूप मोठा देवाचा गौरव करता.
येस. येस, आमेन.
खूप मोठी AARADHNA आहे ती प्रभूची, आणि प्रभू ती AARADHNA पाहिजे. आनंदी असताना सगळेच प्रभूचा गौरव करतात. आनंदी असले ना तर सगळेच देवाचा गौरव करतात, त्याच्यामध्ये काही विशेष नाही. चर्चला येणं, तिथं गीत गाणं, नाचणं गाणं, प्रेयरमध्ये सगळेच करतात. निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये आपलं संतुलन टिकून ठेवणं आणि त्याच्यात देवाचा गौरव करणं हे काहीतरी विशेष आणि देवाला आकर्षणारं आहे.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून हंगामा ज्यावेळेस नव्हता त्यावेळेस प्रभू गेला. हंगामात तर सगळे जातात आणि सगळे झाडं फळ देतात, पण तो कधी गेला?
हंगामा नव्हता त्यावेळेस.
हंगामा नव्हता त्यावेळेस.
त्यावेळेस.
प्रभू त्याच वेळेस येतो आपल्याकडे. कधी? प्रॉब्लेम आल्यावर.
येस.
आता मला पाहायचं की तू काय प्रतिक्रिया देतो आणि तुझ्या मुखातून काय बाहेर पडतं. समजतंय का?
येस.
प्रभूला त्या झाडाबद्दल घृणा द्वेष नव्हता, आपल्याला संदेश द्यायचा होता, म्हणून प्रभूने हे सर्व समजण्यासाठी ही गोष्ट केलेली आहे.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून बायबल सांगतं, दुर्बल म्हणू कमी बलवान आहे.
आहे.
कारण या म्हणण्यात तुला तर ब्लेसिंग्स भेटतील, पण जस तू असं बोलशील पित्याचा गौरव होईल. Praise the Lord.
Hallelujah.
का? कारण लोक म्हणतील लढाई लढण्यासाठी यांच्याकडे तलवारी नाहीत, भाले नाहीत, कोणाच्या जोरावर एवढ्या जीवा उड्या मारतात? समजतंय का?
येस.
एखादं सैन्य ज्याच्याकडे ताकद नाहीये लढण्याची, प्रश्न येईल का नाही येईल? अरे कोणाच्या जीवावर एवढ्या उड्या मारतात ते? कुणाचं नाव उंच होईल? देवाच. कुणाचं?
देवाचं.
देवाचं. समजतं का या ठिकाणी?
येस.
म्हणून देवाचा गौरव आम्हाला करायचा आमच्या अशक्तपणामध्ये.
पणामध्ये
म्हणून मुखातून फळ द्या, ब्लेसिंग्स बद्दल बोला आणि परमेश्वर ते पूर्ण करणार आहे.
पूर्ण करेल.
Praise the Lord.
Hallelujah.
सुनेमकरींचं बघा ना तुम्ही, प्रत्येक शब्द नमूद केलाय का तिच्या मुखातून काय शब्द बाहेर पडलेले आहेत असं लिहिलंय का ती म्हणती सर्व काही कुशल होईल.
आहेत. होणार आहे. येस.
म्हणजे त्यावेळेस प्रभूचे विशेष कान तिच्याकडे लागले होते. रडत बसती, निराश होती का सामर्थ्याची घोषणा करती. बायबल सांगतं तिने फळ दिलं आहे.
आहे.
Praise the Lord.
हालेलुया.
म्हणून रडण्यात वेळ घालायचा नाही, देवाचा गौरव करायचा.
नाही.
निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये म्हणायचं का नाही लॉर्ड तू माझ्या बरोबर आहे, ही सिच्युएशन माझ्या मनावर हवी होती पण मी याला ॲक्सेप्ट करत नाही.
नाही.
मी विश्वासाने आशीर्वादाबद्दल बोलतो, येणाऱ्या दिवसात ते माझ्या जीवनात, कुटुंबात पूर्ण होणार आहे.
आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
आपण उभा राहूया, प्रार्थना करूया. Thank you. स्वतःला दुर्बळ समजतोस, अशक्त समजतोस आणि असं वाटतं का हे प्रभू हे दिवस बदलतील का, ही स्थिती चेंज होईल का?
Yes. Abba Father.
प्रभू म्हणतो का हे नकारात्मक प्रश्न मला नाही ऐकायचे.
Yes.
तू म्हण का हे बदलणारच, Dev change करणारच.
Amen. Thank you, Jesus. Yes, hallelujah. Amen.
हे निगेटिव्ह प्रश्न जरी माझ्या मनावर हल्ले करतात पण यांना मी सहमत होणार नाही.
Yes. Yes, Prabhu.
माझे दिवस बदलतील, माझ्या कुटुंबात आरोग्य वाहणार, माझं कुटुंब धनवान होणार, माझ्या कुटुंबात प्रीती प्रेम असणार, माझ्या कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीचं परिवर्तन होणार, माझं कुटुंब इतरांसाठी प्रोत्साहन बनणार माझ्या परमेश्वर, माझं कुटुंब तुझ्यासाठी साक्ष बनणार माझ्या परमेश्वराला.
Yes, amen. Yes. Yes. Yes, Abba Father. Yes. Yes, Abba Father. Yes. Yes, Abba Father, Lord. Yes, Abba Father.
हे पित्या, जे काही आज तो मला सांगितलं, शिकवलं का प्रभू अंजिराच्या झाडाकडे तुझं लक्ष होतं, त्याच प्रकारे आमच्या लाईफमध्ये जे काही नकारात्मक सिच्युएशन आज उभा राहिलेले आहेत, तुझं विशेष लक्ष आमच्याकडे आहे.
Yes. Yes. Yes, Prabhu.
का तू काय बोलणार आता?
Yes.
रडत बसणार, टेन्शन घेणार का म्हणणार का देव आहे आणि देव माझ्या बाजूने कार्य करणार आहे.
Yes, amen. Yes, Prabhu.
हे पित्या, आम्हाला तुझी AARADHNA करायची, आम्हाला तुझा गौरव करायचा.
Yes, देव माझ्या बाजूने कार्य करणार आहे. Yes, Prabhu. Yes, Lord.
आणि तू म्हणतो का या नकारात्मक स्थितीमध्ये, या बंदिवान अवस्थेत तू माझी AARADHNA करशील का, तू माझा गौरव करशील का?
Yes. Yes, Prabhu. Yes, Lord.
हे पित्या, आम्ही तुझ्याकडेच प्रार्थना करतो का पवित्र आत्मदेव आम्हाला ताकद दे, आम्हाला ताकद दे प्रभू, की ज्या प्रकारे सुनमकरीण म्हणली का सर्व काही कुशल होईल, आम्ही पण म्हणणार का सर्व काही उत्तम होईल, सर्व काही आशीर्वाद होईल माझ्या बापा, आणि आम्हाला तुझा गौरव होणार आहे.
Yes, आम्ही प्रार्थना करतो तुझे. येस, आम्हाला ताकद दे. येस, आम्हाला शक्ती दे. येस प्रभू. येस, सर्व काही उत्तम होईल. Yes, Abba Father. Yes, Lord.
सर्व गौरव तुला देतो प्रभू.
Yes, प्रभू.
प्रत्येक कुटुंबाला आशीर्वाद देतो लॉर्ड.
येस, आशीर्वाद देतो, स्वीकारतो.
प्रत्येकानं तुझी कृपा स्वीकारतो, त्यांच्या विश्वासामध्ये भर घालतो माझ्या परमेश्वरा.
येस अब्बा फादर.
खिन्नपणाच्या आत्म्याला आज्ञा करतो निघून जा YESHU च्या नावामध्ये, आणि त्यांच्या मनात धैर्याचा आत्मा मी स्वीकारतो.
निघून जा YESHU च्या नावामध्ये. स्वीकारतो Abba Father.
का हंगामा नसताना मला फळ द्यायचं, Negative सिच्युएशनमध्ये मला ब्लेसिंग्स बद्दल बोलायचं, मला म्हणायचं का प्रभू आहे आणि प्रभू सर्व काही चांगलं करणार आहे.
Yes, Abba Father. Yes. Yes. Yes, amen, amen.
आणि धन्यवाद लॉर्ड, तू ब्लेस केल्याबद्दल.
Thank you, तू आशीर्वादित केल्याबद्दल.
सर्व गौरव तुला देतो प्रभू, आणि आजची सहभागी तू ब्लेस केली, तुला धन्यवाद देतो.
येस अब्बा फादर. धन्यवाद देतो.
प्रभूच्याच नावात मागतो, स्वीकारतो, आमेन.
आमेन.
Thank you Jesus.